नमस्कार शेतकरी बंधूंनो, Agro with Marathi आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, राज्यातील 26 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्याची सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, याबद्दलची यादी देखील ही प्रकाशित करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, 26 जिल्ह्यातील ही यादी ही प्रकाशित करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, 26 जिल्ह्यातील कोणत्या शेतकऱ्यांना हा निधी किती मिळणार आहे याची संपूर्ण माहिती या यादीमध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, पाहूयात काय आहे महत्त्वपूर्ण अपडेट. तर मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, राज्यात सन 2020 ते 22 या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेतीपिकांच्या व इतर मालमत्तेच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत वाटप करण्यासाठी निधी वितरित करण्यास शासनाची मान्यता ही देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, यामध्ये शुद्धीपत्रक हे देखील जाहीर करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय हा 27 मार्च 2024 रोजी हा घेण्यात आलेला आहे. तर सन 2020 ते 2022 या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेतीपिकांच्या व इतर मालमत्तेच्या नुकसानीका बाधितांना मदत वाटप करण्यासाठी सम क्रमांकाच्या दिनांक 21/2/2024च्या शासन निर्णयाद्वारे निधी वितरित करण्यास मान्यता ही देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, हा निधी एकूण 106,64,74,000 इतका निधी हा वितरित करण्यात येणार आहे. तर यामध्ये शेतकऱ्यांना हा निधी एकूण 26 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा निधी वितरित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, 2020 व 22 या कालावधीत ज्या शेतकऱ्यांच्या शेतीपिकांचे व शेतीमालमत्तेचे जे नुकसान झाले असेल अशा शेतकऱ्यांना हा निधी वितरित करण्यात येणार आहे. तर याबद्दलचे शुद्धीपत्रक हे देखील जाहीर करण्यात आलेले आहे. तर यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांना हा निधी वितरित करण्यात येणार आहे त्याची यादी ही देखील प्रकाशित करण्यात आलेली आहे. तर ही यादी 27 मार्च 2024 रोजी ही प्रकाशित करण्यात आलेली आहे. तर यामध्ये रायगड, सिंधुदुर्ग, ठाणे, रत्नागिरी, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर अशा ज्या जिल्ह्यांना हा निधी वितरित करण्यात येणार आहे. तर यामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, त्याचबरोबर जळगाव, धाराशिव, लातूर या अशा जिल्ह्यांना हा निधी वितरित करण्यात येणार आहे. त्याचबरोबर अहमदनगर, धुळे, नंदुरबार, अहमदनगर, त्याचबरोबर शेतकऱ्यांना असा हा निधी वितरित करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांच्या शेतीपिकांचे नुकसान झाले असेल अशा शेतकऱ्यांना हा निधी वितरित करण्यात येणार आहे. त्याचबरोबर ऑक्टोबर 2021 ते जानेवारी 2022 या कालावधीमध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव असे एकूण असे एकूण 8 जिल्ह्यांना हा निधी वितरित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, राज्यातील एकूण 24 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा निधी नुकसान भरपाई थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वितरित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ही यादी जर तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तेथून जाऊन ही यादी तुम्हाला डाउनलोड करता येणार आहे. तर मित्रांनो, आजची माहिती ही माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे बेल नोटिफिकेशन ऑन करा.